मी नोकराला लहान समजले, परंतु त्या रात्री त्याने सलग सहाव्यांदा माझी. मालकीनबाई, हा तुमचा गरमागरम चहा आणि साहेबांची गरमागरम भजी. राजूने अवघ्या अर्ध्या तासापूर्वी केलेली मीनाक्षी आणि प्रकाशची फरमाईश पूर्ण केली होती. त्यामुळे या दोघांनाही खूप आनंद झालेला. मीनाक्षी म्हणते, राजू तुझा हात चांगला चालतो रे. जेव्हापासून तू या घरात आलाय मला तर कोणत्याच कामाला हात लावण्याची गरज राहिली नाहीये. आजच्या काळात तुझ्यासारखा नोकर मिळणं हे नशीबच. राजू हसतो आणि म्हणतो, मालकीनबाई हे तर माझं काम आहे. तुम्ही माझे अन्नदाते आहात. तुमच्यासारखं चांगलं मालक मालकीन भेटणं हे सुद्धा नशीबच ना. प्रकाश म्हणतो, ते सगळं ठीक आहे, परंतु आमच्या राजकुमारी कुठे आहेत? अजून त्या उठल्या नाहीत का? मीनाक्षी म्हणते, नाही ना, अजून नाही उठली ती. कॉलेजला सुट्टी असल्यामुळे दुपारी बारापर्यंत झोपूनच राहते. राजू जाऊन तिला उठव. राजू हो म्हणतो आणि तो प्रकाश आणि मीनाक्षीची मुलगी स्वराच्या रूममध्ये येतो. स्वरा अजूनही झोपलेली असते. स्वराने टी शर्ट आणि शॉर्ट्स पॅन्ट घातलेली असते. तिचा हा पेहराव राजूला काही आवडत नाही. तो स्वराला हाक मारतो, बाईसाहेब उठा, स्वरा बाईसाहेब उठा. स्वरा म्हणते, झोपू दे ना, अजून सूर्य उगवला नाहीये. राजू म्हणतो, सूर्य उगवला नाही बाईसाहेब, डोक्यावर आलाय. थोड्या वेळाने संध्याकाळ होईल, दुपार तर झाली आहे, उठा लवकर. स्वरा डोळे चोळत चोळत कशीबशी उठते आणि म्हणते, तुला आईबाबांनी पाठवलं असेल ना, त्यांना माझं सुख पाहवलं जात नाही. आता कॉलेज नाहीये तर मग सुट्टीमध्ये झोपायचं नुसतं, दुसरं काय महत्त्वाचं काम असू शकतं? परंतु यांचं तेच रोज रोज सकाळी उठा आणि तयार होऊन बसा. चल हात दे मला, असं म्हणून स्वरा त्याच्याकडे हात पुढे करते. राजू तिला हात देतो. स्वरा कशीबशी उठते. राजू म्हणतो, बाईसाहेब तुम्हाला एक सांगू का? स्वरा विचारते, काय? तर राजू म्हणतो, तुम्ही असे कपडे घालतात, परंतु असे कपडे घालायला नको. तुम्ही सासरी गेल्यावर हे चालणार आहे का? स्वरा स्माईल करते आणि म्हणते, तुला खूप काळजी वाटते माझी. माझ्याशी लग्न वगैरे करण्याचा विचार आहे का? तुझ्याकडे नाही चालत का असे कपडे? राजू म्हणतो, बाईसाहेब आमचं असं नशीब कुठे? तर स्वरा म्हणते, नाही ना, मग गप्प बस, मला नको अक्कल शिकू. आणि ती वॉशरूममध्ये फ्रेश होण्यास जाते. राजू ठरवतो की यानंतर पुन्हा तिला सल्ला द्यायचा नाही. थोड्या वेळानंतर स्वरा तयार होते. ती खूप सुंदर दिसत असते. तिने खूप क्यूट शॉर्ट ड्रेस घातलेला असतो. मीनाक्षी विचारते, स्वरा कुठे चाललीस तयार होऊन? स्वरा म्हणते, आता सगळ्यांना सुट्टी आहे ना, सगळे घरी बोर झालेत, त्यामुळे आम्ही एका मैत्रिणीच्या घरी मस्त पार्टी करणार आहोत. प्रकाश म्हणतो, पार्टी तर संध्याकाळी असते, दुपारी कुठे पार्टीला चाललीस? स्वरा म्हणते, आमची पार्टी दिवसभर असणार आहे, सकाळी चालेल आणि रात्री संपेल. माझ्या मैत्रिणी मला पिकअप करायला येणार आहेत, असं म्हणून ती बाहेर पडते. पाहता पाहता संध्याकाळ होते आणि संध्याकाळची रात्र होते. रात्रीचे अकरा वाजलेले असतात, परंतु अजूनही स्वरा घरी आलेली नसते. त्यामुळे मीनाक्षीला तिची खूप काळजी वाटते. मीनाक्षी राजूला हाक मारते. राजू येतो आणि विचारतो, काय झालं बाईसाहेब? मीनाक्षी म्हणते, राजू आज तुझ्या साहेबांना ऑफिसमध्ये उशीर होणार आहे. ही स्वरासुद्धा तिच्या मैत्रिणीकडे पार्टीला गेलीये, अजून आलेली नाहीये.
राजू विचारतो, तुम्ही त्यांना फोन केलात का? मीनाक्षी म्हणते, खूपदा फोन केले पण ती फोन उचलत नाहीये आणि तिच्या मैत्रिणीही फोन उचलत नाहीये. राजू म्हणतो, जिथे पार्टी होती तेथे जायचं का? मीनाक्षी म्हणते, तू जाऊ नये, तुझे साहेब घरी येतील तर घरी कुणी असायला हवं ना, आणि स्वराला घरी परत घेऊन ये. राजू हो म्हणतो आणि तो स्वराच्या मैत्रिणीच्या घरी पोहोचतो. तो तेथे येऊन पाहतो तर तेथे अजूनही पार्टी सुरू असते. स्वराचे सगळे मित्रमैत्रीण डान्स करत असतात, एन्जॉय करत असतात. राजू स्वराला शोधतो तर त्याला दिसतं की स्वरा डान्स करते आणि तिच्या आजूबाजूला एक मुलगा घुटमळतोय. तो तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु स्वराला कशाचंही भान राहिलेलं नसतं. हा मुलगा स्वराच्या खूप जवळ येणार, तिला किस करणार. इतक्यात राजू या मुलाला दूर लोटतो. म्युझिक थांबतं. हा मुलगा चिडून म्हणतो, कोण आहे रे तू? तुझी हिंमत कशी झाली मला ढकलण्याची? राजू म्हणतो, मी कोण आहे ते समजेल तुला. तुझी हिंमत कशी झाली आमच्या बाईसाहेबांच्या इतक्या जवळ येण्याची? हा मुलगा म्हणतो, मला वाटलंच तू नोकर असशील. ती माझी गर्लफ्रेंड आहे, तिच्याबरोबर काय करायचं ते करेल मी, तो कोण मला सांगणारा? राजू म्हणतो, तू काय करायचं ते कर ना, पण शुद्धीत असताना. स्वरा बाईसाहेब शुद्धीत नाहीये ते कळतंय मला. तू त्यांचा चुकीचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करतोय. या मुलाला खूप राग येतो आणि तो राजूला ढकलतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता निघ इथून. आणि तो पुन्हा एकदा स्वराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो तर राजू त्याच्या सनसनीत थोबाडीत मारतो. हा मुलगा खूप चिडतो आणि स्वराला म्हणतो, स्वरा तुझा नोकर मला मारतोय आणि तू शांत उभी आहेस का? आजपासून आपलं नातं तुटलं. स्वराला खूप राग येतो आणि ती राजूच्या थोबाडीत मारते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता जा इथून तू. राजूलाही खूप वाईट वाटतं आणि तो म्हणतो, बाईसाहेब तुम्ही मला मारलत का? जाऊ द्या, पण तुम्ही आता शुद्धीत नाही आहात, चला माझ्याबरोबर घरी. स्वरा म्हणते, मला नाही यायचं, तू निघ इथून. तर राजू म्हणतो, नाही, तुम्ही येथे राहिलात तर तुमच्याबरोबर काहीतरी चुकीचं होईल. असं म्हणून तो स्वराचा हात पकडतो. तेवढ्यात स्वरा बेशुद्ध होते. राजू तिला उचलतो आणि घरी घेऊन येतो. स्वराला असं बेशुद्ध झालेलं पाहून प्रकाश आणि मीनाक्षीला मोठा धक्काच बसतो. हे दोघे विचारतात, स्वराला काय झाले राजू? तर राजू तेथे घडलेला सगळा प्रकार सांगतो. हे ऐकून मीनाक्षी आणि प्रकाशलाही मोठा धक्का बसतो. स्वरा अजूनही बेशुद्धच असते. दुसरा दिवस उजाडतो. स्वरा शुद्धीत येते. तिचं खूप डोकं दुखत असतं. काल रात्री काय घडलं हे तिला काहीच आठवत नाही. तर इकडे राजू त्याची बॅग पॅक करतो. काल जे घडलं त्यामुळे तो खूप दुःखी झालेला असतो आणि नोकरी सोडून जाण्याचं ठरवतो. तेवढ्यात स्वराची मैत्रीण प्रतिभा तेथे येते. मीनाक्षी प्रतिभावर चिडून म्हणते, तू स्वराला काल घेऊन गेली होतीस ना, तिच्याबरोबर एवढं सगळं झालं तेव्हा तू काय करत होतीस? प्रतिभा म्हणते, सॉरी आंटी, परंतु काल माझ्या बाबांची तब्येत खराब झाली म्हणून मी पार्टीतून संध्याकाळीच निघून गेले होते.
त्यानंतर पुढे एवढं सगळं घडलं हे मला माहीतच नव्हतं. मला काल रात्रीच समजलं, म्हणून मी आज येथे आले. स्वरा विचारते, काय झालं पार्टीत रात्री? मला तर काहीच आठवत नाहीये. प्रतिभा तिला झालेला सगळा प्रकार सांगते. हे ऐकून स्वराला मोठा धक्का बसतो. तिला खूप वाईट वाटतं की तिचा बॉयफ्रेंड चुकीचा वागलाय आणि तिने राजूच्या थोबाडीत मारली. राजू म्हणतो, चला मी जातोय, मला नाही आता इथे काम करायचं. स्वतःचा स्वाभिमान गमावून मी कुठेही काम करू शकत नाही. मीनाक्षी आणि प्रकाश त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात, जे झालं ते चुकून झालं, स्वरा तेव्हा शुद्धीत नव्हती. स्वरा म्हणते, हो राजू, मला माफ कर, मी खरंच खूप मोठी चूक केली. ती राजूसमोर कान पकडते आणि उठाबशाही मारते. तेव्हा राजूलाही हसू येतं आणि तो स्वराला माफ करतो आणि नोकरी सोडून जात नाही. या घटनेनंतर हळूहळू राजू आणि स्वरा या दोघांची मैत्री होते. आजपर्यंत राजूला फक्त नोकराच्या नजरेने पाहणारी स्वरा हळूहळू त्याच्याकडे लक्ष देऊ लागते. तेव्हा तिच्या लक्षात येतं की राजू हा काही इतर नोकरांसारखा आयुष्यभर नोकरच बनून नाही राहणार, कारण तो अभ्यासही करतो, त्याला शिकायचंय. घरची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे तो ही नोकरी करतोय. स्वराला हे समजतं तेव्हा ती राजूला विचारते, तू अभ्यास का करतोय, तुला काय बनायचंय? तर राजू म्हणतो, मला सरकारी नोकरी मिळवायची आहे, कारण सरकारी नोकरी मिळाल्यानेच माझी आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. मी माझ्या आईबाबांना पैसे पुरवू शकतो. त्यांनी आजपर्यंत खूप गरिबी पाहिली, त्यांना चांगले दिवस दाखवायचे हेच माझं स्वप्न आहे. स्वरा खूप इम्प्रेस होते आणि त्यानंतर ती राजूची सगळी पर्सनॅलिटीच बदलून टाकते. सरकारी नोकर होण्यासाठी फक्त हुशारी असून फायदा नाही, तर चांगलं इंग्लिश बोलता आलं पाहिजे, पर्सनॅलिटी असली पाहिजे, समाजात कसं बोलायचं, कसं वागायचं हे समजलं पाहिजे. यानुसार ती राजूला ट्रेनिंग देते. एकूणच त्याची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ती करते आणि हे करता करता स्वरा त्याच्या प्रेमात पडते. परंतु राजू आणि स्वरा या दोघांची जवळीक पाहून मीनाक्षीला खूप राग येतो आणि एक दिवस ती राजूला म्हणते, आता इथे काम करण्याची गरज नाहीये. राजू आणि स्वराला दूर करण्याचा हा एकमेव उपाय मीनाक्षीला दिसतो. स्वरा मीनाक्षीला समजवण्याचा प्रयत्न करते, पण मीनाक्षी तिचं काही ऐकून घेत नाही. राजू नोकरी सोडून जातो, परंतु स्वरा त्याला आपल्या कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये नोकरी मिळवून देते आणि कॉलेजच्या वातावरणात राजूचा अभ्यास आणखीनच जोमाने सुरू होतो. तो दिवसभर कॅन्टीनमध्ये काम करतो आणि रात्री लायब्ररीमध्ये अभ्यास करतो. मीनाक्षीला आता राजूला कॉलेजमध्ये भेटणं सोपं झालेलं असतं. राजू त्याचं ग्रॅज्युएशन पूर्ण करतो आणि त्यानंतर पहिल्याच प्रयत्नात सरकारी नोकरी पटकावतो. सरकारी नोकरी मिळाल्यानंतर तो प्रकाश आणि मीनाक्षीला पेढे देण्यासाठी घरी येतो. तो या दोघांना पेढे देतो तेव्हा मीनाक्षीला तिची चूक समजते आणि ती राजूला सॉरी म्हणते की मी तुला नोकरीवरून काढून टाकलं. राजू म्हणतो, जे झालं ते चांगलं झालं, त्यामुळे मला कॉलेजमध्ये नोकरी मिळाली आणि माझा अभ्यास आणखीन जोमात सुरू झाला. स्वरा मीनाक्षी आणि प्रकाशला म्हणते, आता तर तुम्हाला हे स्थळ पसंत आहे ना? मी राजूशी लग्न करू शकते ना? मीनाक्षी म्हणते, हो, आता मी या लग्नासाठी तयार आहे आणि मला कळून चुकलंय, माणसाची पारख कधीही त्याच्या कामावरून करायची नाही. तो किती हुशार आहे, त्याचं उद्दिष्ट काय आहे आणि ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तो किती मेहनत करतोय यावरून करायला हवी. स्वरा आणि राजूला खूप आनंद होतो. त्यानंतर हे दोघे थाटामाटात लग्न करतात आणि सुखाचा संसार करतात. तर आवडली का तुम्हाला आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी नोकराला लहान समजले.